तुम्ही आळूची पाने कधी खाल्ली आहेत का? खाल्ली असतीलच, पण हे जबरदस्त फायदे तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. तर चला तर व्हिडिओकडे वळूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही पाने फक्त चविष्ट नाहीत, तर शरीरासाठी एक सुपरफूड आहे. यामध्ये असलेल्या फायबरमुळे पचन सुधारतं आणि आयर्नमुळे रक्ताची कमतरता भरून निघते. यामध्ये असलेले आयर्न आणि फॉलिक ॲसिड रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवून अशक्तपणा दूर करण्यास मदत करतात. तसेच आळूच्या पानामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट शरीरातील हानिकारक विषारी घटके बाहेर काढून टाकतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, ज्यामुळे वारंवार सर्दी खोकला होण्याची शक्यता कमी होते. त्वचेसाठीही हे फायदेशीर आहेत. यातील व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवतात. मधुमेह असलेल्या लोकांसाठी हे फायदेशीर आहे, कारण ते रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. तुमच्या आहारात आळूचे पाने घ्या आणि आरोग्यासाठी हा खजिना वापरा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.